नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
स्ट्राईक चालू आहे. संपदा मुंडे याच्या प्रकरणावरून महाराष्ट्रभर वादळ पेटलेलं आहे, पण अद्याप आरोपी अटक झाली नाही, काय सांगा?
संपदा मुंडे या आमच्या भगिनीचं जे निधन झालेलं आहे त्या संदर्भामध्ये सर्व महाराष्ट्रभरामधून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे आणि या घटनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेधच करतो. कारण या संपदा मुंडे या डॉक्टर होत्या आणि त्या रुग्णांची, गोरगरीब रुग्णांची सेवा करत होत्या, परंतु त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांना आत्महत्या करावी लागली. ही महाराष्ट्राला न शोभणारी आणि लाजीरवाणी गोष्ट आहे आणि ही राजकीय हा बळी आहे, हा शासनाने त्यांचा घेतलेला बळी आहे. परंतु गेल्या 2 दिवसापासून शासकीय रुग्णालय घाटी या ठिकाणी त्यांचं जे निधन झाले का मुंडेताईंचं, त्याचा निषेध म्हणून घाटीतील डॉक्टरांनी संप पुकारलेला आहे. परंतु संप पुकारल्यानंतर शासकीय रुग्णालयामध्ये अतिशय दयनीय अवस्था झाली आहे रुग्णांमध्ये, कारण शासकीय रुग्णालयामध्ये येणारे जे रुग्ण आहेत ते गोरगरीब रुग्ण या ठिकाणी येतात, ग्रामीण भागातून येतात, शहरी भागातील गरीब रुग्ण येतात, परंतु त्यांचे रुग्णांचे अतोनात हाल या घाटी रुग्णालयामध्ये सुरू आहेत. कारण की डॉक्टर त्यांना तपासण्यासाठी कोणीही उपलब्ध नाही. त्यामुळं माझी घाटी प्रशासनातील सर्व डॉक्टरांना विनंती आहे, आपण निषेध नोंदवा, परंतु इथं येणाऱ्या रुग्णांना तुमच्या या संपामुळे काही वाईट त्यांच्यावरती परिणाम होऊ नये आणि रुग्णांचे हाल होऊ नये, त्यामुळे आपण आज संप मागे घ्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतोय. आणि निषेध आपण तर सर्व महाराष्ट्रामधून सर्व देशभरातून निषेध तर होतोच आहे, परंतु त्या निषेध नोंदवत असताना आपण रुग्णांची सुद्धा काळजी घ्यावी अशी मी त्यांना माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सचिन खरात गटाच्या वतीने एक विनंती करतो आणि मागणी करतो की आपण उपोषण मागं घ्यावं आणि रुग्णांचे जे हाल होत आहेत त्याकडे लक्ष द्यावं.
बरं, आता तुम्ही घाटी रुग्णालयाला आलेले आहे, तर या आता तुम्ही सुक्रे साहेबांसोबत चर्चा करणार या स्ट्राईक संदर्भात?
मी आता शुक्र साहेबांची भेट घेणार आहे आणि त्यांना मागणी करणार आहे की साहेब आपण थोडंसं रुग्णांकडे लक्ष द्यावं, कारण गरीब रुग्ण आहेत, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, त्यांना एक आसरा म्हणून घाटीच आहे. परंतु मग जर असं जर संप सुरू असला तर या रुग्णांच्या जीविताशी खेळ होऊ शकतो, रुग्णांना बरे वाईट रुग्णांचं होऊ शकतं. त्यामुळे आपण पुढाकार घेऊन याच्यामध्ये एक मधला मार्ग काहीतरी काढावा आणि रुग्णांचे हाल जे होणार आहेत ते थांबवावे अशी त्यांना मी मागणी करणार.
घाटी रुग्णालयामध्ये तुम्ही भेट दिली, निवासी डॉक्टर संपावर गेलेले, काय सांगा?
संपावर गेले आणि आमचं त्यांना विनंती आहे की संपावरच्या डॉक्टरांनी परत यावं आणि संपदाताई यांना निषेध व्यक्त करा. आपण येणाऱ्या गरीब गोरगरीब पेशंटला त्यांना त्यांची काळजी कोण घेणार? ठीक आहे ना, आम्ही पण निषेध करतोय, पण तुम्ही गोरगरिबांची काळजी घ्यावी ही आमची नम्र विनंती.
कारण जे प्रकरण घडलं, फंटल पोलीस स्टेशन समोर आंदोलन करावं लागतं, पण कारवाई होत नाही, कसं पाहता?
आता ते पोलीस स्टेशन समोर आंदोलन होऊन बी जर कारवाई होत नाही, हे शासनाचा, गव्हर्नमेंटचा, येणाऱ्या सरकारचा त्यांचा चुकी आहे, त्यांचं वागणूक चुकीची आहे.
बरं,
त्यांनाही आम्ही सरकारचाही आम्ही निषेध करतो. आणि याच्या पुढे असं काही होता कामा नये. OPD ही एक गरीब गोरगरिबांसाठी आहे, तर गरीब लोक इथं बेतरच झालेत, त्यांचा विलाज करावे. संप हे त्या शासनापुरता ठेवावं, गोरगरिबावर नाही त्यांना हे करावं.
आपलं नाव?
Amol Suklal Gadve, all India panther Sena जिल्हा महासचिव.
आमचं हे बोलणं आहे की बाबा आपण जे डॉक्टर आहे ते स्ट्राईकवर कुठं गेले काय, त्यांनी इकडं हॉस्पिटलच्या बाहेर करावा, असं बाहेर गावी नाही जावा. जे पण ग्रामीण लोक येत आहे त्यांना किती त्रास आहे, त्यांना ते तारीख देत आहे आणि इकडं डॉक्टरमध्ये सापडत नाही. तर त्यांचं काम आहे का तुम्ही वेळेवर इकडं पोहोचावा, जे पण रुग्णांना जे आवश्यकता आहे ते टायमावर पोहोचावा, ही आमची मागणी आहे. आणि जे पण स्ट्राईकवर गेले त्यांना मागणी करता इकडे येत आहे, ते बाहेर बाहेर गावी जाऊन काय मागणी करता, इकडे पण करता येत आहे त्यांना. हे आमचं म्हणणं आहे, ही आमची मागणी आहे. जे पण डॉक्टर असेल त्यांनी लवकरात लवकर आपल्या जे पण रुग्णांना त्यांची काळजी घ्यावा, ही आमची मागणी आहे. का डॉक्टर जे पण स्ट्राईकवर असेल त्यांनी लवकरात लवकर आपल्या घाटी रुग्णालयात रुग्णांची काळजी घेण्याची मागणी आहे आमची.
कारण तुमचं नाव?
कारण तू सांभाळ.
सर, क्या कहिए, आज आप घाटी रुग्णालय में आए हैं, आपके बच्चे का ऑपरेशन जो बाकी था, मगर डॉक्टर लोग स्ट्राइक पे जा रहे, इसलिए कुछ दिक्कतें आ रही है।
बहुत सारी दिक्कत है यहाँ पे, जो कि मैं यहाँ पे घाटी रुग्णालय में 18 बार आ चुका हूँ।
अच्छा,
18 बार आने के बाद में उन्होंने मेरे को आ जाओ तो कल आओ, कल आओ तो परसों आओ, ऐसे ही जबान देता है। और मुझे लिख के सिर्फ नाम नोटिफिकेशन करके उन्होंने मुझे आज भी जाओ घर में जाओ, बाद में कॉल करते बोले। इन लोगों का कॉल नहीं आता, हम लोगों को यहाँ पे 13 बार चक्कर मारना पड़ता। ये कब तक हम सहन करेंगे? क्यों तो इन लोगों की अपॉइंटमेंट हमारे लिए हो गए, तो हमारा आज सही तरीके से जांच होना चाहिए। जब उन लोगों ने डॉक्टर का ऑपरेशन लिख के दिया है तो ऑपरेशन सही जगह में इसमें करना चाहिए।
कितने दिनों से चक्कर मार रहे हैं आप?
मैं अभी अब 13 18 दिन हो गए बोला ना मैं, 18 दिन से मैं यहाँ पे आके जा रहा हूँ।
अच्छा, तो बच्ची को क्या बीमारी आप?
बच्चे की बीमारी है, वोकल प्रॉब्लम है, बचपन से वोकल प्रॉब्लम है, उसका टंग प्रॉब्लम है। तो उन्होंने बोला कि ऑपरेशन लिख के दिया, ऑपरेशन की फॉर्मेलिटी टोटल कंप्लीट है।
आप
आप जब 18 बार यहाँ आए, आपकी दिक्कतें, हर चीज परेशानी से आपको यहाँ गुजरना पड़ा, आना पड़ा, तो डॉक्टर लोग नहीं मिल रहे, इसके ऊपर क्या बोलेंगे आप?
तो डॉक्टर लोग नहीं, डॉक्टर लोग यहाँ पे खुद आके बाजू में रहते हैं और जो शिकाऊ डॉक्टर है उनके तरफ से ट्रीटमेंट करते हैं। मुझे ये है कि सही जो डॉक्टर होता है वो डॉक्टर क्यों ऑप्शन रहता है यहाँ पे, और शिकाऊ डॉक्टर की तरफ से क्यों पेशेंट के ट्रीटमेंट किया जाता है?
आप कहाँ से लेके आते हो?
हाँ?
आप कहाँ से आए हो?
अभी हिना नगर चिकलठाना से आए हैं।
अच्छा, तो बच्ची को कब से ट्रीटमेंट चालू है आपका?
बच्चे से अभी 1-1.5 महीना से चालू है ट्रीटमेंट.
अच्छा, तो वरिष्ठ जो डॉक्टर है उनसे मिले क्या?
देशमुख साहब बोले, देशमुख साहब ने बोल दिया है कि अभी स्ट्राइक चल रहा है, स्ट्राइक के बाद में ऑपरेशन करेंगे.
तो स्ट्राइक कब तक चलेगा सर?
मुझे मालूम नहीं स्ट्राइक कब तक चलेगा करके. उन्होंने बोल रहा है 1-2 दिन का, लेकिन मुझे नहीं, मुझे लगता है कि जो मेन डॉक्टर यहाँ पे जब तैनात है, ड्यूटी पे तैनात हो, तो उन्होंने ऑपरेशन की डिक्लेरेशन करना चाहिए और पेशेंट पे जो है गए हो गई वो उनका सही इलाज होना चाहिए.
जो डॉक्टर, आप डॉक्टरों से क्या अपील करेंगे?
मैं डॉक्टर से यही अपील करूंगा कि डॉक्टर लोगों ने अपने ड्यूटी का सही ईमानदारी से पेशेंट लोगों के साथ में उपचार करना चाहिए.
आपका नाम?
Advocate Praful Wadke, Nagpur high court, Nagpur.